नमस्कार, मी श्रीनिवास मुळे, वेल्फे पर्ल एक्झिक्युटिव्ह. तर आज आपण सांगलीमध्ये माधवनगर या ठिकाणी आलो आहे आणि येण्याचं कारण म्हणजे काही दिवसापूर्वी आपल्या कंपनीत जे जबरदस्त प्रोडक्ट आहे वेल अँटी ऍडिक्शन, त्यांना आपण व्यसनमुक्तीसाठी दिलं होतं आणि आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया नेमकं त्यांना फरक काय काय पडला. सो नमस्कार मॅडम, तुमची ओळख सांगा मॅडम.
नमस्ते. सुनीता बेलाजी खरात.
ओके, सो नेमकं मॅडम तुम्हाला व्यसन कशाचं होतं?
मिसरीचं.
मिश्रीचं व्यसन होतं. किती दिवसापासून मॅडम तुम्ही मिश्री घासत होता?
तरी 10-12 वर्ष झाले.
10 ते 12 वर्षापासून.
हां.
ओके, सो हे प्रोडक्ट वापरायला तुम्हाला कोणी सांगितलं?
नीलम मॅडमने, अर्चना मॅडम.
ओके, तुमच्या शेजारीच राहतात.
हां.
मग हे तुम्ही वापरल्यानंतर तुम्हाला किती दिवसामध्ये फरक पडला?
हां. तरी पण एक 10 दिवसात फरक पडला की.
काय काय फरक पडला तुम्हाला पहिल्या 10 दिवसामध्ये?
काही नाही, मिसरी घासणं म्हणजे जी घासायची इच्छा होत होती ती कमी झाली आणि जेवण वगैरे चाललं.
ओके, जेवण वगैरे चाललं.
हां.
आता टोटल 2 महिने झाले. 2 महिन्यामध्ये तुम्हाला फरक काय पडला?
आता घासायची इच्छा होत नाही मिसरी.
आता पूर्ण मिश्री तुमची बंद झाली.
हां.
ओके, बघितलं भरपूर साऱ्या लोकांनी जे मॅडमांना व्यसनचं प्रॉब्लेम होतं, मिश्री जे मॅडम दिवसातून 10 ते 15 वेळा घासत होते, आज 2 महिन्यामध्ये पूर्ण त्यांचं मिश्री टोटल बंद झालेलं आहे. आणि त्यांना जेवण वेळेवर जाणं म्हणा, झोप शांत लागणं म्हणा किंवा कामामध्ये लक्ष लागणं, असे भरपूर समस्या होत्या, ते त्यांची समस्या पण 100% सॉल्व्ह झालेत. सो ज्याही लोकांना व्यसन आहे, दारू, सिगरेट, तंबाखू, गुटखा, मावा, चरस, गांजा, कोणतंही व्यसन असू दे, कंपनीचं वेल अँटी ऍडिक्शन प्रोडक्ट वापरा आणि व्यसनमुक्त व्हा. Wish you all the best. Jai Hind, Jai Welfay. Thank you.
Welfay Enterprises India Private Limited channel को सब्सक्राइब करिए. वेल्फे के नए वीडियो के जानकारी के लिए बेल आइकॉन को प्रेस करें और वेल्फे चैनल के वीडियो को लाइक और शेयर करना मत भूलें.